थोडे दिवस थांब, भाव उतरतील मग घे, हा डायलॉग आणि हा डायलॉग मारणारा एकाच वेळी आठवण्याचे ठिकाण म्हणजे ज्वेलर शॉप, म्हणजे सोनाराचे दुकान. साधारण दीड वर्षाआधी सोन्याचा भाव उतरला होता. उतरला होता म्हणजे अगदी प्रति 60 हजाराच्या घरात आलं होतं. तेव्हा अनेकांना वाटलं अजून भाव उतरेल, पण सोन्याचा भाव काय उतरलाच नाही. उलट सोनं वाढत वाढत गेलं ते थेट 94 हजाराच्या घरात आणि रेकॉर्ड ब्रेक किंमत पण तेव्हाही अनेकांना वाटली की आता 94 हजाराच्या घरात गेली आहे, हा रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. पण तेव्हा याच्यापेक्षा वर सोन्याचा भाव जाऊ शकत नाही. पण मग सोनं ऐकण्याच्या पलीकडेच गेलं आणि जिथे 1 लाख रुपयाचा टप्पा पार करणं अवघड वाटत होतं, तिथे सोन्याने प्रति तोळा 1,01,000 रुपये एवढा भाव झाला. तर आता ताकद लावायची म्हटलं तर मग आपण सीझनचा विचार करतो, म्हणजे आता नको लग्नात घेऊ, आता नको दिवाळीला घेऊ, आता गणपती विसर्जन होऊन पितृपक्ष सुरू झालाय, पितृपक्ष झाला की दसरा येणार आणि सोबतच लग्न सराईला सुरुवात होणार आणि त्यानंतर येणार दिवाळी. पण दिवाळी म्हणजे सोनं खरेदीचं लागोपाठ हे 3 सीझन आणि याच 3 सीझनच्या पार्श्वभूमीवर चर्चा आहे सोनं दिवाळीपर्यंत 1.5 लाखावर जाणार का? या चर्चा नेमक्या का सुरू आहेत? खरंच सोनं 1.5 लाखावर जाईल का? आणि सोन्याचा भाव असाच वाढत वाढत जाणार का? सोनं खरेदी करणं आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडणार आहे का? सविस्तर माहिती, सविस्तर स्टोरी जाणून घेऊया ह्या सोन्याची, ज्या सोन्यासाठी प्रत्येक महिलेला सोनं खरेदी करणं आवडतच असतं. पण आता आपल्या मिडल क्लास लोकांना सोनं खरेदी करणं म्हणजे एक स्वप्न बघण्यासारखंच झालेलं आहे. सोन्याचा जो भाव वाढतोय, 1 लाखाला क्रॉस केलेला आहे, तर आता ह्या सोन्याचा भाव कमी होईल का ह्याचा भाव जाणार आहे 1.5 लाखावर? सविस्तर माहिती जाणून घेऊया याच व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मागच्या धनतेरसची गोष्ट आहे. सोन्याचा भाव होता प्रति तोळा 78,000 रुपये. 78,000चा हा भाव पण आपल्याला जास्त वाटत होता. त्यानंतर सोन्याचा भाव काहीसा उतरला, पण नंतर डेंजर बूस्ट मिळाला. हा बूस्ट इतका खतरनाक होता की 3 महिन्यामध्ये सोनं 78,000वरून डायरेक्ट 94,000 पर्यंत गेलं. आणि त्यात ते तिथेच थांबलं नाही, तर सोन्यानं 1 लाख रुपयाचा टप्पा सुद्धा पार केला आणि 1,01,000चा सुद्धा आता चर्चेतला आकडा आहे. पण 1.5 लाख रुपये सोनं इतकं महाग होऊ शकतं का? 1.5 लाखापर्यंत प्रति तोळा सोन्याचा भाव होऊ शकतो का? हे समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. यासाठी पहिल्यांदा हे समजून घेऊ की सोन्याचे भाव एवढे वाढण्याची कारणं काय आहेत आणि या कारणांची सध्या परिस्थिती काय आहे. तर सोनं वाढण्याचं पहिलं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेतील चलनवाढ. मार्च 2022 ते जुलै 2023 या काळात चलनवाढ आणि महागाई नियंत्रण ठेवण्यासाठी अमेरिकेच्या सेंट्रल बँकेने सतत व्याजदरामध्ये वाढ केली. आता कधी ना कधी व्याजदर कमी होतील या कॉन्फिडन्समध्ये इन्व्हेस्टरने सोन्यातली गुंतवणूक वाढवत नेली. आता जेव्हा व्याजाचा दर जास्त असतो तेव्हा डॉलरची तुलना बघून सोन्यामधली गुंतवणूक फेवरेट बनते. त्यामुळेच अमेरिकेच्या सेंट्रल बँकेने रेट कट केले आणि सोन्याच्या किमती वाढत गेल्या. आता याच आठवड्यात अमेरिकन फेडरल रिझर्व्हची पॉलिसी ठरवणारी मीटिंग होणार आहे. या मीटिंगमध्ये व्याजदर काही पॉइंट्सनी कमी होण्याची शक्यता आहे. जर तसं झालं तर सोन्याच्या किमती आता आहेत त्यापेक्षा वाढू शकतात. म्हणजेच 1,12,000चा आकडा आता पार झालेला असतानाच 1.25 लाखाचा आकडाही लांब नाहीये. पण सोन्याचा भाव ही जम घेणार का? या आठवड्याच्या शेवटी होणाऱ्या फेडरल रिझर्व्हच्या पॉलिसी मीटिंगमध्ये नेमका काय निर्णय होतोय यावर ठरणार आहे. पण सोन्याचा भाव वाढणार की नाही हे फक्त या एकाच निर्णयावर ठरणार आहे का? तर तसं नाहीये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जगातील आर्थिक अनिश्चितता. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ निर्णयाचे उलटे परिणाम दिसायला लागलेत. अमेरिकेत महागाई वाढली आहे. ट्रम्प यांनीही टॅरिफ धोरण किंवा एकूणच इंटरनॅशनल पॉलिसीबद्दल सबुरीची भूमिका घेणं सुरू केल्याची चर्चा आहे. पण गुगली टाकण्यात ट्रम्प यांचा हात कोणीच धरू शकत नाही. ट्रम्प जोवर निर्णय घेत नाही आणि घेतलेल्या निर्णयावर ठाम राहत नाही तोवर अमेरिकेतली आणि परिणामाने जगातली आर्थिक अनिश्चितता कायम राहणार आहे. पण हे झाले अमेरिकेचं. सध्या फ्रान्समध्ये लाखो लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. त्यामुळे तिथलं सरकार अस्थिर झाल्याची चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला ब्रिटनमध्ये सुद्धा स्थलांतरिताविरोधात आंदोलनं सुरू झालेत. तिकडेही सरकार बदलाचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. इस्रायलनं कतारवर हल्ला केल्याची घटनाही ताजी आहे, ज्यामुळे अरब राष्ट्र आणि इस्रायल यांच्यात युद्धाचा भडका उडणार का ही सुद्धा शंका विचारली जाते. आणि जर अरब राष्ट्र युद्धात उतरली तर कच्च्या तेलाच्या किमतीपासून सगळ्याच अर्थकारणावर याचा मोठा इफेक्ट पडू शकतो. एकंदरीतच जगात लय टेन्शन आहे.
जरा कुठे निवांतपणा नाही. आता जेव्हा जेव्हा हे टेन्शन वाढतं तेव्हा तेव्हा लोक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं घेतात. आपल्याकडे लय सोनं आहे म्हणजे आपण निवांतपणे राहू शकतो. तिकडं रशिया युक्रेन भांडू द्यात, नाहीतर ट्रम्प साहेबांनी कंटाळून राजीनामा देऊ द्यात, ज्यांच्याकडे सोनं आहे त्यांना सेफ राहण्याची फिलिंग येते. त्यामुळे भविष्यात चिंता नको म्हणून सोन्यात गुंतवणूक करण्याचं प्रमाण वाढतंय आणि त्यामुळेच साहजिकच सोन्याची मागणी वाढतीये. त्यानंतर किमती सुद्धा वाढतायत. सध्याचं अस्थिरतेचं वातावरण बघता, जागतिक लेवल सुरू असलेली आंदोलनं बघता हा ट्रेंड आणखीन काही महिने कायम राहिला तर सेफ इन्व्हेस्टमेंट असलेल्या सोन्यातली गुंतवणूक आणि पर्यायाने किमती वाढताना दिसू शकतात, ज्यामुळे कदाचित 1.5 लाखाचा आकडा या टप्प्यात येऊ शकतो. सोनं वाढू शकतो, सोन्याचा भाव वाढू शकतो असं म्हणण्याचं कारण म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपयाचं कमजोर होणं. भारतात सोनं आयात होतं, ज्यामुळे जर रुपया कमजोर झाला तर साहजिकच आयात महाग होते आणि सोन्याच्या किमतीत वाढ होते. आता मागच्या महिन्याभरातलाच रुपयांचा आलेख बघितला तर ऑगस्टमध्ये डॉलरचा दर 87.5 पर्यंत होता. आता सप्टेंबरमध्ये तो 88.1 ते 88.3 पर्यंत पोहोचलाय. आता ही वाढ काय फार मोठी नसली तरी सध्याचा ट्रेंड हा रुपया कमजोर होण्याचं कारण आहे. असाच कायम राहिला तर सोन्याच्या किमतींना पुन्हा बूस्टर मिळू शकतं. तर मागच्या वर्षभरातल्या जगभरात अनेक सेंट्रल बँका मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करत आहेत. एका पॉईंट नंतर ह्या बँकाही सोनं खरेदी करणं थांबवतील असा अंदाज वर्तवण्यात येत होता, मात्र तसं घडलं नाही. जागतिक बाजारात असलेली अस्थिरता पाहता बँकांनी ही खरेदी सुरूच ठेवलेली आहे आणि सध्याच्या बातम्यांनुसार या खरेदीत सगळ्यात आघाडीवर आहे चीन. 2025 मध्ये सेंट्रल बँका 900 टन सोनं घेण्याची शक्यता आहे. 2022च्या आधी हा आकडा फक्त 500 ते 600 टन इतकाच होता. यावरून असं लक्षात येतं की ही खरेदी थांबेल असा अंदाज असला तरी प्रत्यक्षात मात्र वेगळंच घडतंय. त्यामुळे सोन्याच्या किमती वाढतील ही शक्यता कायम आहे. पण दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखावर जाईल ही चर्चा होण्याचं सगळ्यात मेन कारण आहे सीझन. गणपतीनंतर पितृपक्षात सोनं खरेदी फारशी होत नाही, पण त्यानंतर घटस्थापना आणि दसरा हे दोन महत्त्वाचे मुहूर्त येतात. मग विषय असतो लग्न सराईचा, जिथे किमती जास्त असोत किंवा कमी असो पण सोन्याची खरेदी हमखास होते आणि मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे तिथेही तेव्हाही मागणी जास्त असते, ज्यामुळे सोन्याचा भाव वाढल्याशिवाय राहू शकत नाही. लग्न सराईचा काळ असा असतो ज्यात सोनं किती महाग झालं तरी हमखास घेतलं जातं. त्यामुळे 1,12,000चा आकडा हा 1,25,000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि आता अर्थातच या सगळ्यांची शक्यता याआधी काही अभ्यासकांनी सोन्याच्या किमतीबद्दल काही दावे केले होते आणि सध्याही असे दावे चर्चेत आहेत जे एम फायनान्शियलचे राहुल शर्मा यांचा अंदाज आहे की येत्या काळात सोन्याचे भाव आणखीन 10% वाढतील. सध्याचा सोन्याचा दर हा वीक पॉईंट नाहीये, त्यामुळे हे भाव 1.5 लाखापर्यंत जाऊ शकतील. या मागणीला जोर येतोय. पण दुसऱ्या बाजूला फेडरल रिझर्व्हच्या पॉलिसी मीटिंगमध्ये व्याजदर कपातीचा निर्णय झाला नाही तर हा चढता क्रम थांबवता येऊ शकतो. याआधी एप्रिल महिन्यात असा अंदाज नोंदवण्यात आला होता की 2025च्या शेवटी सोन्याचे भाव 1,10,000च्या पुढे जातील, पण हा आकडा सप्टेंबर महिन्यातच मागे पडलाय. त्यामुळे दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव वाढले तर ते 1,25,000पर्यंत जाणार का थांबणार, 1.5 लाखावर जाणार का यावर खरेदी आणि गणित अवलंबून राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखावर जाईल का? तुमची मतं काय आहेत? सोन्याचा हा जो भाव वाढतोय तो असाच वाढत जाणार आहे का त्याला कुठेतरी फुल स्टॉप लागणार आहे? या सगळ्या माहितीबद्दल, सोन्याच्या दराबद्दल तुमची काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ जरा तरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.